नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी आज घेऊन आले तुमच्यासाठी मस्त अशा वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्सीज, समर स्पेशल अशा ह्या लस्सी आहेत ज्या बनलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. जी आहे सर्वात प्रथम इथे मी दाखवते प्लेनवाली लस्सी आहे, त्याच्या बाजूला आहे मँगो लस्सी आणि ही आहे पेढ्यापासून बनलेली महाराष्ट्रीयन <laughs> आपला सातारी कंदी पेढ्यापासून बनलेली ही लस्सी आहे. खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून पहा वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्स्या, समर स्पेशल अशी. तर रेसिपी आवडली नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर लस्सीचे प्रकार पाहतोय, 2-3 प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी घरच्या घरी कसे बनवायचे तेही बघू शकता. इथे मी मस्त असं पातेल्यात दही लावलेलं रात्री. दही कसं लावायचं तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. अगदी घट्ट दही बनावं यासाठी दही कसं लावायचं तेही तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. बघू शकता मस्त असं घट्ट दही किती छान तयार झाले ते. असंच तुम्ही दही बनवून घ्या. अगदी आईस्क्रीम सारखं घट्ट हे बघू शकता आहे ना, किती सुंदर बनलंय. काढायलाही सोपं पडतं आणि वाढतानाही अगदी मस्त घट्ट दही बघितलं ना, आणि एकदम मस्त ताजं रात्री लावलेलं आहे त्यामुळे आंबट नाही आणि याच्यापासून जी आपण लस्सी बनवतो ती एवढी सुंदर बनणार आहे. तर हे दही मी अर्धा लिटर दुधाचं आहे. तर हे काय करते आता मी सर्वप्रथम काय करते, मोठ्या पातेल्यात काढून घेते. तर इथे मी दुसरं पातेलं घेतले, तर आपल्याला लस्सी बनवायची आहे. हे बघू शकता कसलं घट्ट झालेलं आहे, हे बघू शकता. सर्व मी दुसऱ्या पातेल्यात दही काढून घेतलं. आपल्याला घट्ट आणि मस्त असं दाणेदार लस्सी बनवायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथे मोठ्या पातेल्यात दही काढून घेतलेलं बघू शकता. मस्त असं मोठं पातेलं भरून अर्धा असं अर्ध्याच्या खालीच झालेलं आहे. कारण मोठं पातेलं आपल्याला ताक हलवताना कसं हलवतो असं हलवायचं आहे लस्सीला. त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आणि गोडासाठी आपल्याला साखर घालायची. रात्री लावलेलं आहे तरी आंबटपणा नाही आहे, वासही खूप सुंदर येतोय. तर मी याच्यामध्ये साखर माझ्या टेस्टनुसार घालते, जशी तुम्हाला आवडते. तुम्ही जास्त गोड हवं तर थोडं गोडही घालू शकता. तर मी इथे 4 चम्मच घातली. आणि इथे आपण हे मिक्सरला लावायचं नाही, कारण लस्सी मिक्सरला लावली तर त्याचा सगळा जे दाणेदारपणा असतो लस्सीमधला तो निघून जातो. तो न निघून जावा यासाठी काय करायचं, लस्सी बनवताना स्पेशली आपल्याला रवीचा वापर करायचा. इथं मी ते लाकडाची रवी घेतली आणि तिने काय करायचं आपल्याला हे आहे ते घुसळून घ्यायचं असं मस्त. आहा, कपडा खाली घेते म्हणजे काय होणार, हे हल्लं जाणार नाही पातेलं. रवीच्या साह्यानं आपण असं दही हलवायचं आहे, म्हणजे काय होईल, लस्सी मस्त अशी आपली तयार होईल आणि दही साखर ही व्यवस्थित अशी त्यात मिक्स झाली जाईल आणि दाणेदार अशी लस्सी खायलाही खूप सुंदर लागते आणि दातामध्ये त्याचं मलाई वगैरे आली तर ती <laughs> खातानाही त्याची टेस्ट खूप सुंदर लागते. आणि गरमीचा सीझन आहे, उन्हातून आल्या आल्या गरम अशी थंडगार अशी आपल्याला लस्सी पिली तर काय मस्त, म्हणजे मनाला शांतता, तृप्त होऊन जातं मन. तर त्यासाठी काय करायचं, ही अशी दाणेदार लस्सी आपण घरच्या घरी तयार करायची. आणि त्यासाठी काय करायचं, हे असं रवीनं हलवायचं आणि त्याच्यामुळे ती रवीचा म्हणजे नॅचरली जी आपण गावाला जुन्या पद्धतीनं आई आपली आजी वगैरे कशी बनवतात लस्सी, असेच बनवतात. आपण ही त्याच पद्धतीने लस्सी बनवतोय. हे बघू शकता. लस्सीचे मी वेगवेगळे प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण प्लेन लस्सी कशी बनवायची ते बघतोय. इथे बघू शकता मस्त अशी आपली लस्सी तयार झाली. हे बघू शकता रवीवरती कळते आपल्याला, दह्याचा कण एकदम थोडे थोडे राहिले आणि अशीच घुसळलेली ही लस्सी आहे, ती खातानाही खूप सुंदर लागते. खात खात पिया किंवा पीत पीत खा, पण खूप सुंदर अशी लस्सी आपली ही तयार झाली. तर आपण आता काय करूया, ग्लासमध्ये काढून घेऊया. थोडंसं आपण याच्यामध्ये हलकंसं मीठ घालायचं आहे चवीला. इथे बघू शकता थोडंसं मीठ घातलेलं आहे, 2 चिमूटभर बोललात तरी म्हणजे नकळत घातलेला आहे. एकदा परत आपण याला मिक्स करून घेऊया. मस्त अशी घट्टसर आपली लस्सी तयार झाली आहे. हे बघू शकता मस्त. तर ही प्लेनवाली लस्सी आपली खाण्यासाठी तयार झाली. तर आपण एक ग्लासमध्ये सर्व करते. इथे आपण प्लेनवाली लस्सी हे बघू शकता मस्तच. आहा, आपला एक लस्सीचा प्रकार इथे मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बघू शकता मस्त अशी ही आपली प्लेन लस्सी तयार झाली. इथे आपली एक लस्सी प्लेनवाली लस्सी तयार झाली. आता आपण दुसरी लस्सी बनवतो, तर त्यासाठी मी इथे काय करते, जी प्लेनवाली लस्सी आहे त्यातला थोडीशी लस्सी इकडे काढून घेते. बघू शकता एका ग्लासच्या अंदाजाने काढून घेतली. आता काय करतो आपण, स्पेशली आपण बनवतोय आणि समरमध्ये स्पेशल काय येतं उन्हाळ्यामध्ये, तर आंबा. आणि सगळ्यांची फेवरेट काय असते, मँगो लस्सी. मुलांना तर खूप आवडते. तर मी काय केलं, मँगोचा ज्यूस आधीच काढून ठेवलेला आहे, मिक्सरला वगैरे लावलेला नाही आहे, तर आपण ही मिक्सरला लावायचा नाही, असाच असा जसा आहे काढून घेतला तसे तसा आहे माझ्याकडे. तर मी आता थोडासा याच्यामध्ये घालून घेते. तर मी याच्यामध्ये काय करते, एक पळीच्या अंदाजे, म्हणजे छोटी आपली घरातली जी पळी असते त्याने बघू शकता मापाने किती गोड खायचं आहे तशी तुम्ही घालू शकता. तर मी एकच घालते. इथे बघू शकता मी आता मँगोचा बल्ब म्हणजे आंब्याचा गर घातलाय. एकदा आपण काय करूया, मिक्स असं करून घेऊया याला. तुम्ही याच्यामध्ये मँगो इसेन्सही घालू शकता. हे बघू शकता मस्तच. आणि एकदा याला आपण रवीच्या साहाय्याने काय करायचं, घुसळून घ्यायचं. मस्त अशी आपली मँगो लस्सी तयार झाली. हे बघू शकता त्याच्यामध्ये काय असतं, मँगोचे थोडेसे कण आले खाताना तर ती मँगोचा फ्लेवरही आपल्याला म्हणजे खाता खाता अनुभवता येतो आणि खूप सुंदर लागते ही लस्सी. तर ही मी आता अशी हलवून घेते हाताच्या साहाय्याने. इथे बघू शकता मी ही लस्सी मँगोची आंब्याची लस्सी आपली घुसळून घेतलेली आहे आणि तयारही झालेली आहे. तर आपण ही दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता मस्त अशी त्याच्यामध्ये मँगोचे स्लाइस दिसत आहेत. बघू शकता असे स्लाइस दिसले ना तर ती मँगो लस्सी खायलाही खूप सुंदर वाटते. तर आपण एक काढून घेऊया एका ग्लासमध्ये. मी ही ग्लासमध्ये सर्व करते. हे बघू शकता मस्त अशी दाणेदार मँगोची लस्सी आपली तयार झाली आणि घट्टसर आहे. बघू शकता पाणी वापरलेलं नाही मी बनवताना, कोणतीही लस्सी साधी असू दे म्हणजे प्लेन लस्सी असू दे किंवा मँगो लस्सी असू दे. बघू शकता किती सुंदर मँगोचे त्याच्यामध्ये आहे थोडे थोडे छोटे छोटे कण्स राहिलेले आहेत, त्यामुळे त्याचा फ्लेवरही खूप सुंदर आणि दिसायलाही खूप सुंदर आहे, टेस्टी आहे मस्त अशी.
तुम्ही नक्कीच हा मँगोच्या लस्सी आणि आपली साधी लस्सी घरच्या घरी बनवा. आणि आता तिसरा फ्लेवर आपण बनवतोय, तर ही यावाली बघू शकता तुम्ही किती सुंदर झाली आणि काय मस्त घट्ट आहे. इथे आपल्या 2 प्रकारच्या लस्सी तयार झाल्यात. आता आपण तिसरी लस्सी बनवायला घेऊया. स्पेशल अशी आहे ही लस्सी. तिसरी लस्सी बनवते आणि इथे आपल्याकडे राहिलेलं आपली लस्सी बनवून घेतलेली आहे प्लेनवाली ती घेतली. आता स्पेशली लस्सी बनवतोय ते आपण बनवतोय आपल्याकडील म्हणजे सातारामधले कंदी पेढे. तुम्ही तुमच्याकडे जे पेढे भेटतात त्या पेढ्यांचीही लस्सी बनवू शकता. मथुरा असेल किंवा कोणतीही असेल, पण इथे मी बनवते कंदी पेढ्यापासून लस्सी. तर इथे मी बघू शकता पेढे घेतलेले आहेत. तर यांना काय करूया आपण सगळ्यात पहिलं मी काय करते, हे पेढे आहेत ते फोडून घेते हाताने, हे बघू शकता. आणि आता चुरा करून असा ह्याच्यामध्ये घालते. जेवढे गोड हवं तेवढ्या प्रमाणातच घाला, जास्तही घालू नका. तुम्हाला किती गोड आवडतं त्या अंदाजाने घाला, म्हणजे टेस्ट किती हवी त्याने घाला. तर इथे मी बघू शकता हे 3 आणि हे 4 घातले. आता काय करायचं आपण परत एकदा याला रवीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे ही मी सातारी कंदी पेढ्यापासून बनलेली आपली ही रेसिपी म्हणजे लस्सी आपली तयार झाली आहे घुसळून. आणि त्याचे कणही बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील, हे बघू शकता आहेत ना मस्त असे पेढ्याचे कण. तर ते खातानाही खूप सुंदर लागतात. तर ही आपली तिसरी लस्सीचा प्रकार तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथे मी ग्लास घेतलाय, इथे आपण ही पेढ्यापासून बनलेली लस्सी बनवतोय. हे बघू शकता मस्त पेढ्याचे क्रंच याच्यामध्ये येतात ना धरायच्यामध्ये, हे बघू शकता मस्त. तर ही आपली पेढ्याची लस्सी तयार झाली. कोणी आलं, मुलं असतील की मुलांना वेगवेगळ्या फ्लेवरच्या लस्स्या आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. कोणी पाहुणं आलं काय आलं तर त्यांनाही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लस्स्या बनवून तुम्ही सर्व करू शकता. मस्त अशी ही पेढ्यापासून बनलेली लस्सी आपली तयार झाली आहे. किती सुंदर दिसते बघू शकता आणि टेस्टही खूप सुंदर आहे. तर आता मी सगळ्यांची टेस्ट करणार आहे आणि तुम्हालाही आवडतील नक्कीच. हे बघू शकता तयार झाली मस्त अशी आपली ही कंदी पेढ्यापासून बनलेली लस्सी. तर आपल्या इथे 3 फ्लेवरच्या लस्स्या तयार झाल्यात. प्लेनवाली लस्सी आहे आपल्याकडे सर्वात प्रथम, इथे आहे मँगो लस्सी आणि ही आहे पेढ्यापासून बनलेली पेढा लस्सी. तर कशा वाटल्या तुम्हाला लस्सीचे वेगवेगळे प्रकार ते मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडत नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.